गणपती बाप्पा मोरया. काय तुम्ही सर्वजण दंग आहात बाप्पाच्या आगमनाच्या तयारीत? त्यासोबतच ऐकूयात एक मग छानशी बाप्पासाठी मराठी कविता. रूप तुझे तेजस्वी देवा, रूप तुझे तेजस्वी देवा, कथा तुझ्या फार गोड. वर्षानुवर्ष भासत असे, वर्षानुवर्ष भासत असे फक्त तुझ्याच भेटीची ओढ. बाप्पा बाप्पा फक्त एकच दिवस बाकी, मग आहोत आपण अकरा दिवसांचे सोबती. बाप्पा आगमन तुझे होता, बाप्पा आगमन तुझे होता, तुझ्या सेवेत दंग होते सारी सृष्टी. सर्वांवरी असू दे तुझीच कृपा दृष्टी, सर्वांवरी असू दे तुझीच कृपा दृष्टी. बाप्पा घराघरात चौका चौकात मंडप सजणार, कारण बाप्पा तुझे आगमन होणार. अन बाप्पा अन बाप्पा प्रत्येकजण फक्त गणपती बाप्पा मोरया म्हणणार. कधी साजूक तुपाचे तर कधी उकडीचे मोदक गणनायका तुझ्यासाठी बनणार. बाप्पा तुझ्या सहवासात प्रत्येकजण आनंदी आणि समाधानी असणार. अन ढोल ताशाच्या गजरात एकाच नावाचा जल्लोष होणार. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.